का हो नाना, हा, काय कमाल करा होती? हा? पंगत बटी गी ना, वाढा ना पटापट. कोणी गंमत दखी राहणार? बय, अरे पोटमा डुकरे कोकायला लाग्यात ना. दम खाय रे तात्या, इतला कदा तेलमा पडी ग्या रे. बाई, इन मिन चार डोकसा ते बडेले पंगतमा. हा? बरं ते आप्पाना पोऱ्यानी लगन काढ. हा? ते पंगतमा जेवण भेट राहणार तुले. घर कदा उंदरे पार कधी मागी राहणार. बाकरले मागाय घर. अरे काय शहाणपणा शिकायला राहणार, दम खाय. येऊ द्या दोन चार लोके. का रे? बाई, आतेपर्यंत ते मी असे ऐकेल शे. हा? कावळा कोकाय राहणार पोटमा, उंदरे कोकाय राहणार पोटमा, तुना ते डुकरे कोकाय राहणार. बाई, तू का डुक्करा जात नाही रे? या रावसाहेब, या, या, या. आले का मुंबईहून? या, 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 बसा. नमस्कार. कुठे बसू मी जेवायला? रावसाहेब, जरासं दम खावा. तुमना करता सुतारना घर डायनिंग टेबल टाकेले बनावून करता. हा, आमले माहिती पडलं ना तुम्ही यावा आहेत, म्हणतात जेवायला लागी भो डायनिंग टेबल बिबल. इरा ना, दम खावा. काय कमाल करता रावसाहेब, हा? अरे खेडा गावमा येल शे एक दोन दिनना करता. आटल्या चालीरीती परंपरा शिकिल्या, हा? कथा बटू माय जेवायला या पंगतमा बटा ना, आम्ही काय जनावर आहेत का रे? हा? मान्य शे तुम्ही शहर गावमा राहता, डायनिंग टेबलवर जेवतस. आम्ही खेडा गावना काय तुमले काय येडा दिसतस का मग? हा? काय येडा बांगा का मी? चला सोन्या, हो मोन्या, चला भाऊ पटापट बांधलेले ते वाढा ते पटापट.
चला काका, टाकू का भाजी? तरी तरी टाकू का खालतून टाकू?
तरी तरी टाक रे काका ना, कसा खालतून टाकी राहणार, तरी टाक.
असं का? त्याने मी तुमना घर तू याद शे का? तुमले म्हणतं का हो, भाजी अशी काय खायला तुम्ही, इनामा तेल बी नाही. तुम्ही म्हणे मला तेलना त्रास होस म्हणे. हा. आणि आते बोलतात तुम्ही तरी वस नाही राहत ना हो. हा?
अरे येडा भाऊ, पंगतनी तरी म्हणजे काय समजस तू? हा? हा, मोक्या मोक्या होई जातात नसा बिलकुल. हा. वाढ पटापट. तू काय तुना घर तू निवाळा शानपणा करा ते वाढ.
हा, आईल्या तरी खा. काय नाव काय तुम्ही म्हणावी?
काय भाऊ, कोणती भाजी बिजी रे?
गोटेल वांगान भाजी आणि कोणती भाजी? हा? कोणती भाजी जुजे तुले रे? कोणती भाजी आहे म्हणे?
अरे तिने बाई, मला वाटलं कैरीनी भाजी. बाई, मी कैरीन भाजीनी चर्चा ऐकली होती काल दिन. काय? बाई ना.
बापे जमाने कैरीन भाजी खाय रे का रे तू रे? हा? कैरीन भाजी करता इतला निता घ्या तू? होय ना.
का हो, मागे मी तुमना घर उंतू देखा एक सावा. तुमले म्हणतो का हो, तुम्ही लोणचं बिनचं टाकता ना, ते कधीच दिखतात नाही माले. हा? बाजार मा कैऱ्या बिऱ्या ते इकत लय जा कधी मधी. तुम्ही म्हणे, हा, कैऱ्या काय साध्या माग्या शेतस का? लोणचं खावाना कितला अर्जंट शे का? हा?
अरे उकाळना रे, अरे लव लव वाळा ना बडवा हो. मग बरोबर शे ना मग, हा? माग्या नाही काय मग स्वस्त आहेत का कैऱ्या?
कैऱ्या माग्या शेत, हा, आई समजी राय ना. समोरला माणूसनी गाव पंगत दिनी, पोटले बुतळ लिसन, हा? लाज नाही वाटत का तुमले लागत होय? कैरीन भाजी पाहिजे होती, हा? समोरला माणूसनी काय मग वावरी गांठी द्यावा नका, इकी द्यावा नका तुमना करता, हा?
ओ काका ना, अरे वांगण भाजी वाढण पुढे शिल्लक रे हो, शिकार नको वाढे.
चाल प्रभाकर, टाकू का भाजी?
ए मोनू दादा, ए मोनू दादा, मला अजिबात भाजी नको देऊस. भाजी खूप तिखट दिसते, मला ऍसिडिटी होईल. तू एक काम कर मोनू दादा, मला भाजीतलं फक्त शेंगदाण्याचे कूट कूट काढून दे.
हा, दम धर, मी पाणी गायण्याची गायणी आणतो आणि तुला शेंगदाण्याचे कूट कूट काढून देतो. हा, तिथलाच काम आहे आमले, दुसरा काम आहे आमले वाढणं नाही पुढे पंगत मा. का नाही तर खात नाही. चांगला तरुण तडफदार शे, हा? रस्सा रस्सा आणू म्हणस, ऍसिडिटी होते म्हणे. बरे ना, 70 वरीसना दल्ला. चला, भाऊसाहेब, टाकू का भाजी? बोला पटकन.
देख बो तुना विचार,
टाकशी रे टाक. मना विचार ते पुरा बादलीन बादली टाक द्यावा ना विराना. देऊ मग टाकी. हा?
अरे काका ना, इतली बादली बादली कट टाके ना, जराशी टाक ना.
मला सीधं सीधं सांगा ना. हा? देख मग तुना विचार, टाकशी रे टाक. जितली लागा तितलं सांगा ना. हा? आज ते रंग रंग ना डंग डंग ना लोक येत पंगत मा. कोण काय म्हणस तर कोण काहीच म्हणस. बाई दखल घेते, घर खात असाल भाज्या, तर भाज्यास मा ठिकाण राहत नाही. घरना छप्पर दिखस त्या भाज्यास मा. आणि इथला चवडा काय करा. का हो रावसाहेब, किती भाजी टाकू? 1 ग्रॅम टाकू का 2 ग्रॅम टाकू? बोला पटकन.
अरे दादा, भाजी काय ग्रॅम आणि मिलीग्रॅम मध्ये टाकशील का बरं? टाक, तुला जेवढी हवी तेवढी टाक.
नाही, ते कसं आहे, तुमना शहर मधला लोकेस ना, हा मिलीमीटर, सेंटीमीटर मा रास बट. तू किती चपात्या खाशील, तू किती भाजी खाशील, असं राहत. आमनं तसं नाही. काला मोडा का टाकी का भाजी, हान गपागप, हान गपागप. तुमनं मिलीमीटर, सेंटीमीटर मा रास भो. चतकोरभर भाकर, अर्धी चपाती, असं रास तुमनं.
म्हणून विचारून घेतलं तुम्हाला किती टाकू भाजी असं.
ए कोलाटा हो, अरे वाढ ते रे लव लव, इथं टाइम लागतो कराय, वाढ फटाफट.
कंबर वाढ ठीक काय सांगितलं तुम्ही ऑर्डर दिला ना. हा बराबर आहे, बादली वाढते का बरं? हा नुसता काय तरी ऑर्डर सोडा ना.
का हो? हा वांगान भाजी ते वाढी नी, वरण बट्टी ते वाढा हो. हा अरे काय कमाल करा, काय वाढा तुम्ही? मग अरे आमना तीन जाईस काय पाय पाय उडाणी साली वाडा मान ते नाही तुमले पडेल. हा आणि वरण बट्टी बसला ना त्याकडे बाई ना.